नमस्कार मंडळी, कशा आहात? तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता भाऊबीज पण झाली, सगळं झालं. मी अजून सकाळी सकाळी व्हिडिओ काढायचा ठरवलंय, पण माझ्या आंघोळ पण झालेली नाहीये. <laughs> आमचा पसारा पण बघा किती डेंजर झालाय. सगळं आवरायचं चालू आहे. हे बघा. हाय, सगळेच पारुश आहे. आता इथं कोणी आंघोळ केलेली नाहीये.
ती पण माणूस आहे. ती डबल साडी.
हा, येणे फक्त हिने आंघोळ केलेली आहे.
ते पण डबल साडी.
आणि हे शौर्यानी पण आंघोळ केली. शौर्य, हाय कर, हाय. मी जाते सांग. हा पण पारुस आहे.
गप गप.
दादा इकडे टीव्ही बघायचं चाललंय. दादांची टीव्ही बघायची चालू आहे. इकडे माऊचा ब्रश चालू आहे. आणि हे आमची सानू दिदा. सानू दिदा, हाय कर ग बाई. हॅलो, काय करता म्हणा तुम्ही सगळे? म्हण ना, काय करता तुम्ही सगळे? तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी रेवा, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. फ्लाइंग किस दे त्यांना, फ्लाइंग किस दे. हा, चला आता आपण मामाई दाखवू. मम्मी दाखवते किचन मध्ये. साक्षी, हाय कर, हाय कर इकडं.
हाय हाय कर ना.
आई ये, आई. इकडं मम्मी. शौर्य दाखवलंय मी. हा, दाखवलंय मी साक्षीला. ऊन झालंय आणि कोणाच्या आंघोळ्या पण नाही आहेत. आता सगळं आवरून आम्हाला जायचंय, मंदिरात जायचंय. आमच्या इथं एक खूप छान मंदिर आहे, तर तिथे आम्ही सगळे जाणार आहे रेडी होऊन मस्त. तिथं छान टाइम स्पेंड करणार आहे. चला, रेडी होते मी. फायनली गाईज, आमचं सगळं आवरून झालेलं आहे, सगळे रेडी झाले ते मस्त आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. तुम्हाला दाखवते सगळे.
पिशवी घेऊ का?
आम्ही एवढी सगळी गँग आहे आणि आमच्याकडे मोठी गाडी नाहीये, सो आम्ही छोट्या टू व्हीलरवरतीच जाणार आहे सगळे. तर तेच नियोजन चाललंय आता. गाडीवर कोण बसणार? अक्का, तू?
अक्का माझ्या गाडी.
ओके.
असं करा.
फायनली बसा धरलेले का दोन जण?
फायनली आम्ही निघालो.
काय दिसते कॉर्नरला या सगळी.
फायनली गाईज, आम्ही इथं पोहोचलोय स्पॉटवरती आणि आता आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. इथं देलवडीचं मंदिर आहे आमच्या इथं, तुम्हाला दाखव.
जे पळत जाईल एक नंबर त्याला बघू, रेस पण लावू.
अयो अयो.
लय पाय बसणार आहे.
काहीच नाही हो.
हळूच
ते पडा हे करायच्या आधीच पडली ती.
इथली हिस्ट्री मला माहिती नाहीये, पण मंदिर तुम्हाला दाखवते मी सगळं. लय ऊन झालेले, डेंजर पाय बसतात. ए, आधी इकडून जातात ना खाली. रांगोळी वगैरे काढली, आता दिवाळीमुळे काढायला लागते ना. वाव, किती मोठी रांगोळी काढली आहे, मस्त काढली ना. रंगांचे काय लिहिलंय? छान आहे, इकडं पण छान रांगोळी काढली आहे. तुळशीचं हे
ते नसते ती आतमध्ये.
मस्त आहे ना मंदिर इकडनं, आणि बॅकग्राऊंड पण लय भारी आहे. इथून दिसत नाहीये.
अच्छा बोलते वैसे भी बता.
माझी काही इच्छा नाहीये, सो मी काही बोलणार नाही.
असं असतं तेरे ब्लॉग के लिए.
दर्शन वगैरे घेऊन झाले. आता खूप छान असं गार्डन आहे.
तुझा जीव कोंबडीवाणी वारा आला तर जाशील उडून.
एकच एक नंबर व्ह्यू आहे, इतका छान व्ह्यू आहे ना. पण दाखवते, हवा वगैरे येते मस्त.
जायची वाऱ्याने उडून.
हा, दाखवते. तिकडून नदी पण दिसतीये. दिसते का तुम्हाला? दिसते का? काय माहिती. एक इतकं छान व्ह्यू आहे ना, इतका मस्त, लय छान वाटतंय.
खरं खरं पडशील, नको ऍक्टिंग करू.
तिथं
गाईज, हे सगळे आमच्या सोबत आलेले आहेत.
एक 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 वाईच खाली जा, एक एक वाईच खाली, अरे एक एक वाईच खाली.
सो इकडे फोटो काढायचं चालू आहे आणि मी इकडे व्लॉग बनवते. बघा आमची गँग.
ए, चला एक एक जण खाली चला आता बाजार.
आम्हाला दोघांना पण फोटोत नाही घेतलं तुम्ही, एवढं लक्षात ठेवा.
मागे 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 मागे.
रीलची प्रॅक्टिस चालू आहे.
ए, अरे आपली साडी कुठे आहे? साडी घेऊन एक जण जा, कुठे कुठे साडी?
रीलची रीलची प्रॅक्टिस करतात ते.
हा, चला चला खाली असं. चला वरून चल ना.
पडसान पडसान.
चला रे, तसंच चला, सगळी चला, सगळी तशी.
तसंच व्हिडिओ काढायचा आहे.
एक चाललं.
बोला काहीतरी, माझा ब्लॉग चालू आहे.
हॅलो.
खूप दिवसातून फिरायला आलेलो आहे.
Follow me, follow me, follow me.
Follow me, Nikhil Gaikwad. ते Gaikwad.
My ID is XX Nikhil Gayke. Follow, follow back me.
Gaikwad, Gaikwad रे Gaikwad.
Don't follow guys, don't. आलो इकडं, पण इथं पाणी चालू आहे ऑलरेडी. बंद करताय का? फिरवता येतंय का? ए बावळ. ए!
ए नको, ए नको, ए नको.
अरे फिरा ना.
ए ए ए,
ए नको फिरू, नको फिरू, ए नको फिरू.
ए तुम्ही काही पण करसा ना.
खवळतील बर का.
ए
अरे या उलट म्हणतो तिकडे फिरवलंय.
हा नको.
नको, तू फिरवशील आमच्या अंगावर फिरव.
ते आमच्या अंगावर फिरायचे ना.
मोबाईल बिडत.
ए मूर्खांना नका करू, चला ना पटपट आवरायचंय. ए अरे चला ना यार, उरकायचंय आपल्याला पटपट. सगळं काढून झालंय आणि आता आम्हाला जायचंय.
साडी बिडी सगळं.
सगळं आवरलंय छान मस्त पैकी, आता घरी जायचंय. व्हिडिओ सगळे काढून झालेत. आता आम्ही इथं मस्त गार्डनमध्ये पाणी होतं, पण तरी पण आम्ही छान जागेवर शोधून मस्त फोटो आणि व्हिडिओ वगैरे क्लिक केलेत आणि आता घरी चाललोय आम्ही. माझी नाही, परत मस्ती चालू झाली हा. खाली बूट भरतोय आणि इकडे यांचं चाललंय. हे शपथ. Bye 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 bye.
चला.
कसलं पाणी येतंय. दोन, हा दोन छोटे बाळ आहेत. हा आणि तिला आणि ही आती. ए हळू घे, हळू घे, हळू घे.
Hello guys, return to home.
जेवून घ्या तुम्ही, जेवून घ्या पळा.
Return to home.
चल. नाही जेवण झालं.
कुठे जायला?
माझ्या कोणाच घे इसकून.
मिळालं.
जेवायला.
हा जेवायला या.
दिवाळी खायला. ए बघ, ए बघ. इकडं इकडं.
केळ खायला या.
ए, असा काय?